बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन गुरुवारी उत्साहात पार पडला. Kolhapur च्या विकासासाठी श्री अंबाबाई मंदिर विकास आराखडा, jotiba मंदिर परिसर विकास आराखडा, सर्किट बेंच, विमानतळ असे विषय गतीनं मार्गी लावण्यात येतील. सर्व घटकांना सोबत घेऊन जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधूयात आणि राज्याच्या प्रगतीत Kolhapur जिल्हा अग्रेसर बनवूयात असं प्रतिपादन Kolhapur चे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. शाहू स्टेडियम इथं झालेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात ते बोलत होते. दरम्यान एक मे पासून जिल्ह्यात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान सुरू होत असल्याचं पालकमंत्री आबिटकर यांनी जाहीर केलं.
महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त गुरुवारी सकाळी छत्रपती शाहू स्टेडियम इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ झाला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जैन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, अप्पर पोलीस अधीक्षक बी मीना कुमार, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्यासह मान्यवर आणि स्वातंत्र्य सैनिक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मनोगत व्यक्त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम केलाय. त्यातून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना, रखडलेल्या प्रकल्पांना गती देण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना वेगवान सेवा देण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान जिल्ह्यात प्रभावीपणे राबवलं जाईल, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. तसंच जिल्ह्यातील सहकार चळवळीला अधिक सक्षम आणि स्वयंपूर्ण करण्यासाठी सहकार दरबारमधून पाठबळ देण्यात येतंय. त्यातून सहकारी संस्था अधिक सशक्त बनतील, सभासदांचा विश्वास वाढेल, असं ते म्हणाले. तसंच jotiba मंदिर आणि श्री अंबाबाई देवस्थान विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यातून ऐतिहासिक वास्तूंचे संवर्धन होऊन भाविकांची संख्या वाढेल. जिल्हा वार्षिक योजना, पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, आरोग्य विभागाची विशेष शिबिरं, पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुदान योजना, कृषी विभागाच्या योजना याबाबत नामदार आबिटकर यांनी माहिती दिली. तसंच राज्यातील एक कोटी महिलांची आरोग्य तपासणी पूर्ण झाली असून कर्करोगाविरुद्ध लढ्यासाठी कॅन्सर व्हॅन उपलब्ध केल्याचं सांगितलं. Kolhapur च्या चित्रनगरीच्या विकासासाठी गतीनं प्रयत्न होत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्र्यांनी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडूंचं अभिनंदन केलं. दरम्यान पोलिसांच्या वाद्यवृंद पथकाकडून राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र राज्यगीताची धून सादर झाली. यावेळी पोलीस दलाला अठ्ठावीस वाहनांचं आणि Kolhapur महानगरपालिकेसाठी अग्निशमन वाहनाचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर मध्यवर्ती प्रशासकीय इमारत परिसरात प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान सुरू करण्यात आलं. या अभियानाचा कालावधी एक मे ते पंधरा ऑगस्ट असा असून सर्व शासकीय विभागाशी संबंधित एकशे बेचाळीस उपक्रम त्यामध्ये समाविष्ट केले आहेत. दरम्यान शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमात राज्यात दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विशेष सन्मान केला. Kolhapur महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे चौकात गुरुवारी सकाळी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सेवानिवृत्त सात कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र आणि प्रॉव्हिडंट फंडाचा धनादेश देण्यात आला, तर विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, कपिल जगताप, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, संजय सरनाईक, स्वाती दुधाणे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. इचलकरंजी परिसरात कामगारांची संख्या मोठी आहे, त्यामुळं एक मेच्या कामगार दिनानिमित्त इचलकरंजीत विविध कार्यक्रम राबवण्यात आले. महापालिकेच्या प्रांगणात आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांच्यासह महापालिकेचे विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते.